सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. तर आज आपण बघणार आहोत मृत्यूचे जाळे संयमित चित्ताने तोडता येते. जे मृत्यूचे जाळे असतात, जर आपला चित्त संयमित असेल तर ते मृत्यूचे जाळे आपल्याला तोडता येतात. आणि आजची आपली ही गोष्ट आहे भिक्खू संघरक्षित भगियेय यांची गोष्ट. भिक्खू संघरक्षित भगनीयेय यांची आजची आपली ही गोष्ट आहे. तर यांच्याकरिता धम्मपदामध्ये गाथा क्रमांक 37 म्हटलेली आहे. दुरग्गमं एकचरं अशरीरं गुहाशयं ये चित्तं संयमेस्संती मोक्खंती मारबंधना. ह्या गाथेचा अर्थ अशाप्रमाणे आहे, दूर व एकटे संचार करणारे, जे लोक दूर आणि एकटे राहतात, ज्यांचे शरीरात वास्तव्य नाही आणि ज्यांच्या शरीरामध्ये वास्तव्य नाही, ज्यांचे वास्तव्य गुप्त आहे, म्हणजे जे एखाद्या दृश्य आकारत नाही, गुप्त आहे म्हणजे ते एखाद्या दृश्य आकारत नाही, अशा चित्ताचे जो संयमन करतो तो माराच्या बंधनातून, मृत्यूच्या बंधनातून मुक्त होतो. अशा चित्ताचे जो मनुष्य संयमन करतो तो मनुष्य माराच्या बंधनातून म्हणजेच मृत्यूच्या बंधनातून मुक्त होतो. जेतवन विहारात विहरत असताना बुद्धांनी भिक्खू संघरक्षितांच्या भाच्याला उद्देशून ही गाथा म्हटलेली आहे. जेव्हा भगवान बुद्ध जेतवन विहारामध्ये विहरत होते तेव्हा त्यांनी बुद्धांनी भिक्खू संघरक्षितांच्या भाच्याला उद्देशून ही गाथा म्हटलेली आहे. संघरक्षित भिक्खूंचे भाचे होते, त्यांना उद्देशून त्यांनी ही गाथा म्हटलेली आहे. एक संघरक्षित नावाचे ज्येष्ठ भिक्खू श्रावस्ती येथे राहत होते. संघरक्षित नावाचे खूप ज्येष्ठ भिक्खू होते, ते श्रावस्तीमध्ये राहत होते. जेव्हा त्यांच्या बहिणीने एका बालकाला जन्म दिला, त्यांची बहीण होती, तर त्यांच्या बहिणीने एका मुलाला जन्म दिला, तेव्हा त्यांच्या नावावरूनच त्या मुलाला संघरक्षित भगनीयेय या नावाने ओळखले जाऊ लागले.
आणि त्यांच्या बहिणीला मूल झाला जेव्हा, तर त्यांच्याच नावाने त्या मुलाला संघरक्षित भगनीयेय ह्या नावाने ओळखू जाऊ लागले. काही काळानंतर मोठा झाल्यावर त्या मुलाला भिक्खू संघात समाविष्ट करण्यात आले. काही काळानंतर तो जेव्हा मोठा झाला तेव्हा त्याला भिक्खू संघामध्ये समाविष्ट करण्यात आले. तो तरुण भिक्खू खेड्यातील एका विहारात राहत असे. तो जो संघरक्षित भगनीयेय होता तरुण भिक्खू, तो खेड्यामध्ये एका विहारामध्ये राहत असे. राहत असताना चीवर वस्त्र दान म्हणून त्याला मिळाले. जेव्हा तो एका खेड्यागावामध्ये राहत होता संघरक्षित भगनीयेय, तर राहत असताना त्याला चीवर वस्त्र आणि दान म्हणून त्याला मिळाले. त्याने असा विचार केला की त्यातील एक वस्त्र आपण आपले मामा संघरक्षित यांना द्यावे. आणि जे चीवर त्यांना मिळाले होते तर त्यातून त्यांनी विचार केला की ह्या चीवरमधून एक चीवर मी माझे मामा संघरक्षित यांना देणार. वर्षावास संपल्यानंतर तो त्याचे मामा भंते संघरक्षित यांच्याकडे गेला. आणि जेव्हा वर्षावास संपला तर वर्षावास संपल्यानंतर तो त्याचे जे मामा होते भिक्खू संघरक्षित त्यांच्याकडे भेटीसाठी तो गेला व त्यांना वंदन करून चीवर वस्त्र स्वीकारावे म्हणून विनंती करू लागला. तिथे गेल्यानंतर त्यांनी वंदन केलं त्यांना आणि त्यांना म्हटलं की चीवर वस्त्र तुम्ही माझं स्वीकारावे अशी त्यांनी विनंती केली. परंतु मामांनी ते चीवर वस्त्र स्वीकारले नाही. परंतु त्याचे जे मामा होते संघरक्षित, त्यांनी दिलेले चीवर वस्त्र स्वीकारलेले नाही, कारण त्यांच्याकडे पुरेसे चीवर वस्त्र असल्याचे त्यांनी सांगितले. का नाही स्वीकारले तर त्यांनी सांगितले की माझ्याकडे पुरेसे चीवर वस्त्र आहेत, त्याच्यामुळे मी हे चीवर वस्त्र स्वीकार करू शकत नाही. ते ऐकून त्या तरुण भिक्षूचे मन फारच दुखावले. आणि जेव्हा त्यांनी हे असं ऐकलं तर तेव्हा त्याचे मन खूप दुखावले व त्याने भिक्षू संघ सोडून पुन्हा गृहस्थ जीवन जगण्याचे ठरविले. आणि माझं चीवर वस्त्र दान म्हणून का बरं स्वीकारलं नाही, तर हे ऐकून त्याचे मन खूप दुखावले आणि त्याने भिक्खू संघ सोडून पुन्हा गृहस्थी जीवन जगण्याचे ठरवले. त्या क्षणापासूनच त्या तरुण भिक्षूचे मन खूप भटकू लागले आणि तेव्हापासूनच त्याचे मन खूप भटकू लागले. तो विचार करू लागला की मी संघ सोडल्यानंतर ते चीवर विकीन. आता त्यांनी विचार केला फक्त की मी भिक्खू संघ सोडणार, माझे चीवर स्वीकारलं नाही माझ्या मामांनी, तर मी आता त्याचं मन उदास झालं आणि तो विचार करू लागला की मी आता हे भिक्खू संघ सोडून टाकणार. आणि सोडायच्या आधीच तो विचार करू लागला की मी जेव्हा गृहस्थ होणार. मी संघ सोडल्यानंतर जेव्हा मी भिक्खू संघ सोडणार तेव्हा मी हे चिवर काय करणार, विकून टाकणार. ते विकून मिळालेल्या पैशाची मी एक बकरी घेणार आणि चिवर विकून मला जे पैसे मिळणार त्या पैशाने मी काय घेणार, आपल्यासाठी एक बकरी घेणार. ती बकरी दुसऱ्या बकरीला जन्म देईल. अशा प्रकारे ते बकरी घेणार, एक बकरी मग दुसऱ्या बकरीला काय देणार, जन्म देणार. दुसरी तिसरीला जन्म देईल आणि अशा प्रकारे दुसरी तिसरीला जन्म देईल. अशा तऱ्हेने त्या बकऱ्या विकून खूप पैसा जमा करेल. पहिली बकरी घेणार, ती दुसऱ्या बकरीला जन्म देणार, दुसरी तिसऱ्या बकरीला जन्म देणार. अशा प्रकारे बकऱ्या जन्मच देत राहतील एक, नाही का. तर आणि मी त्या बकऱ्या विकून खूप सारे पैसे जमा करीन. पुरेसा पैसा जमा झाल्यानंतर मी त्या पैशांनी आपलं लग्न करीन. आणि जेव्हा माझ्या जवळ पुरेसा पैसा जमा होईल तर तेव्हा मी त्या पैशांनी लग्न करीन. नंतर माझी पत्नी आणि एका मुलाला मी जन्म देईन. तो भिक्खू संघ सोडायचाच आहे बरं, सोडायचाच आहे, परंतु तो विचार करत आहे की मी बकऱ्या घेणार, मी माझ्याजवळ जे चिवर आहे माझ्या मामाने ते स्वीकारलं नाही, ते चिवर मी विकणार आणि त्या पैशाने मी काय घेणार, बकरी घेणार. ती बकरी दुसऱ्या बकरीला जन्म देईल, दुसरी बकरी तिसरी बकरीला जन्म देईल. अशा प्रकारे बकऱ्या जन्मच देत राहतील आणि मी मग बकऱ्यांना विकणार आणि विकून मला जे पैसे भेटतील त्या पैशाने मी काय करणार, लग्न करणार. आणि लग्न झाल्यानंतर मी एका मुलाला जन्म देईन, म्हणजे माझी पत्नी एका मुलाला जन्म देईल. नंतर मी पत्नी व मुलाला बैलगाडीत बसवून विहारात मामाला भेटण्यासाठी जाईल. आणि नंतर मग मी माझ्या पत्नीला घेऊन, माझ्या मुलाला सोबत घेऊन माझ्या मामाला विहारामध्ये भेटण्यासाठी जाणार. रस्त्यात मी मुलाला माझ्याकडे मागीन आणि रस्त्यामध्ये मी बैलगाडीमध्ये जावं लागत होतं आधी, तर रस्त्यामध्ये मी मुलाला माझ्या पत्नीकडून माझ्याकडे मागीन. ती म्हणेल तू गाडी हाक, मी मुलाला पकडेल. परंतु ती म्हणेल की तुम्ही गाडी हाका, मी मुलाला पकडते. मी मुलाला माझ्याकडे मागीन. ती म्हणेल तू गाडी हाक, मी मुलाला पकडते. मी मुलाला हिसकावून घेईन आणि मी काय गाडी हाकणार नाही, नाही का, आणि मी मुलाला जबरदस्तीने हिसकावून घेणार. मग मुलाला एकमेकाकडे हिसकावण्याच्या नादात ते मूल खाली पडेल. तो विचार करत आहे असा. हां, मग मुलाला ती आपल्याकडे हिसकावत राहणार, मी आपल्याकडे हिसकावणार, नाही का. ती मला म्हणेल की तू गाडी हे कर नाही का. आणि मुलाला मग हिसकावण्याच्या नादात ते मूल कुठे खाली पडून जाणार व त्याच्यावरून बैलगाडीचा चाक जाईल. आणि ते मूल खाली पडल्यानंतर त्याच्यावरून, त्याच्या अंगावरून बैलगाडीचं चाक जाणार. नंतर मी तिच्यावर एवढा रागवेन की बैल हाकण्याच्या टोचणीने तिला खूप मारीन. आणि नंतर मी तिच्यावर खूप रागावणार, माझ्या बायकोवर, माझ्या पत्नीवर. आणि बैल हाकण्याच्या टोचणीने, बैल ज्या टोचणीने हाकतात नाही का, हाकतात, त्या टोचणीने मी तिला खूप मारीन आपल्या पत्नीला. त्यावेळी तो एका ज्येष्ठ भिक्षूला ताडाच्या पंख्याने हवा घालीत होता. त्याचे लक्ष नसल्यामुळे तो पंखा त्याने त्या भिक्षूच्या डोक्यावर आदळला. आणि हे काय झालं, तो विचार करत होता. हे त्यांनी काय केलं, विचार केला बरं एवढं सगळं की माझ्या मामानी माझ्या चिवर स्वीकारलं नाही, त्या ह्या चिवर मी विकणार, चिवर विकून जे पैसे मिळतील त्याच्याने मी बकरे घेणार, बकऱ्या एकमेकांना एक बकरी दुसरीला जन्म देणार, असे जन्म घेत राहतील, माझ्याजवळ पुरेशा बकऱ्या होतील, मी बकऱ्याला विकून पैसे जमा करीन आणि लग्न करीन. लग्न झाल्यानंतर माझी पत्नी एका मुलाला जन्म देणार. जन्म झाल्यानंतर मी माझी पत्नी आणि माझ्या मुलाला घेऊन कुठे जाणार, माझ्या मामाला भेटायला जाणार. आणि रस्त्यामध्ये जाता जाता मी माझ्या पत्नीकडून मुलगा मागणार, बाळ मागणार. ती म्हणेल की तू गाडी हाक, तर ती मला देणार नाही, मी हिसकावीन, ती पण आपल्याकडे हिसकावणार. हिसकावण्याच्या नादामध्ये बाळ खाली पडेल, बाळ खाली पडला तर तो बैलगाडीचा चाक त्याच्या अंगावरून जाणार आणि तो मरून जाणार. ठीक आहे. मग मी माझ्या बायकोला खूप ओरडीन आणि बैल म्हणजे बैल ते गाडी हाकण्याच्या जो हे राहते त्याच्याने मी तिला खूप मारीन. हे त्याचे स्वप्न होते बरं, पूर्ण स्वप्न होते. त्यावेळी तो स्वप्न बघत्या वेळेस खुल्या डोळ्याने स्वप्न करत विचार करू करू तो स्वप्न बघत होता. त्यावेळी तो एका ज्येष्ठ भिक्षूला ताळ्याच्या पंख्याने हवा घालीत होता. आणि जेव्हा तो स्वप्न बघत होता ना, तेव्हा तो एका भिक्षूला, ज्येष्ठ भिक्षू होते, त्यांना ताळाच्या पंख्याने हवा घालीत होता. त्याचे लक्ष नसल्यामुळे तो पंखा त्याने त्या भिक्षूच्या डोक्यावर आदळला. त्याचे लक्ष नव्हते आणि तो विचारामध्ये मग्न होता. तो त्याने तो पंखा त्या भिक्षूच्या डोक्यावर आदळला. त्या तरुण भिक्षूच्या मनात चाललेले विचार जाणून ज्येष्ठ भिक्षू त्याला म्हणाले. आणि ज्येष्ठ भिक्षू होते, त्यांनी जाणून घेतलं की याच्या मनामध्ये आता कुठले विचार चालत आहेत. तर त्याच्या मनातले विचार जाणून त्या ज्येष्ठ भिक्षूंनी त्याला म्हणाले, तू तुझ्या पत्नीला मारणे अशक्य असल्यामुळे माझ्यासारख्या भिक्षूला मारतो काय? ते भिक्षू म्हणू लागले, त्यांनी जाणून घेतलं की याच्या मनामध्ये काय आहे आणि ते म्हणतात की तू तुझ्या पत्नीला मारू शकत नाही, अशक्य आहे, म्हणून तू मला मारून राहिला का, असं त्यांनी म्हटलं. त्या तरुण भिक्षूला हे ऐकून फारच आश्चर्य वाटले. आता त्या तरुण भिक्षूला संघरक्षित भगीयेयला ऐकून फार आश्चर्य वाटले. त्याला वाटलं की मी विचार करत होतो, स्वप्नच बघत होतो, परंतु ह्यांना कसं माहिती पडलं की मी हे स्वप्न बघत होतो, हा विचार करत होतो. तो अडचणीत आला, विचार करू लागला. तो त्याला भीती वाटली की भंतेंनी माझ्या मनात चाललेले सर्व विचार ओळखलेले असावे.
आणि त्याला भीती वाटू लागली की माझ्या मनामध्ये जेही विचार चालत होते ते ह्या भंतेंनी सगळे विचार ओळखलेले असावे व म्हणून तो पळू लागला. आणि तो अशा प्रकारे मग पळू लागला त्यांच्याकडून पासून. तेथील तरुण भिक्षूंनी त्याचा पाठलाग केला. तिथे जेवढे तरुण भिक्षू होते त्यांनी तो पळत होता त्याचा पाठलाग केला, त्याला पकडले आणि शेवटी बुद्धांसमोर त्याला उभे केले. त्याला पकडलं आणि मग शेवटी बुद्धांसमोर त्याला उभे केले. तो तरुण भिक्षू भीतीने का पळाला त्याची माहिती त्या ज्येष्ठ भिक्षूकडून बुद्धांना मिळाली. आणि तो तरुण भिक्षू भीतीने का बरं पळत होता याची माहिती त्या ज्येष्ठ भिक्षूंनी बुद्धांना दिली. कोणत्या ज्येष्ठ भिक्षूंनी? ज्यांच्या डोक्यावर त्यांनी पंखा आदळला होता. बुद्धांनीही त्याच्या मनोदशेचा मागोवा घेतला व मन किती चंचल वाटेल तर तिथे विचरण करणारे, गुप्त वास्तव्य करणारे आहे. बुद्धांनी सुद्धा त्याच्या मनोदशेचा मागोवा घेतला आणि म्हटलं की मन आपलं किती चंचल आहे, वाटेल तिथे विचरण करणारे. आपलं मन एवढं चंचल आहे, आपल्याला जिथे वाटेल आपण तिथे विचरण म्हणजे तिथेच आपण चालले जातो, बरोबर आहे. आता एखाद्या बाईचे समजा आपण नेकलेस बघितलं सोन्याचं किंवा मंगळसूत्र बघितलं मोठं जात आहे, तर आपण पण विचार करत राहतो, काश माझ्याजवळ राहायला पाहिजे होतं असं, माझ्याजवळ पैसे येतील तर मी असं करणार, बरोबर. हां, मग मी आता आपल्याजवळ पैसे जमा करू करू ठेवतो, माझ्याजवळ एवढे पैसे आहेत, मग मी आणखी पैसे जमा करेन, मग मी पण घेणार माझ्यासाठी, याच्यापेक्षा चांगला घेणार, असे आपण विचार करत राहतो, बरोबर आहे. ठीक आहे. कुणाच्या घरी आपण टीव्ही बघितली मोठी, तर आपल्या घरची टीव्ही आपल्याला छोटी वाटते, तर आपण तेही विचार करतो, हिच्या घरी किती मोठी टीव्ही आहे, माझ्या घरी पण राहिली असती तर आता मी पण माझ्या घरी घेणार, बरोबर आहे. असे पुष्कळशा टाईपचे आपण काय करत राहतो, विचार करत राहतो आपल्या मन.
लोभ आहे तो एक प्रकारचा.
हां हां तर वाटेल तिथे आपण विचार करतो, विचरण करतो, गुप्त वास्तव्य करणारे आहे आणि त्याचे आपण संयमन करून माराच्या बंधनातून मुक्त केले पाहिजे. आपल्या मनाला आपण संयमित कंट्रोलमध्ये करून आपण काय केलं पाहिजे, माराच्या बंधनामधून मुक्त केलं पाहिजे. तर मनाला आपण कसे कंट्रोल करू शकतो? फक्त विपश्यना साधनाद्वारेच आपण आपल्या मनाला कंट्रोल करू शकतो, अन्यथा आपल्या मनावर आपण कधीही कंट्रोल करू शकत नाही. जेव्हा आपण विपश्यना करतो तेव्हा आपण आपल्या मनावर कंट्रोल करतो. तिथे आपल्याला काय शिकवलं, आपण आपल्या मनाला आपण म्हणतो की तू आता डोक्यावरचे संवेदना बघ, डोळ्यावरचे बघ, नाकावरचे बघ, बरोबर आहे, हातावरचे संवेदना बघ. आपण जसे म्हणतो तसं आपला मन करते, बरोबर. मन आपला विचार करत राहते, परंतु आपल्या मनाला आपण वळवतो तिकडे, ठीक आहे. तर आपण जेव्हा आपल्या मनाला बंधनातून मुक्त करू तेव्हा आपण माराच्या बंधनातून मुक्त होऊ. याबद्दलचा उपदेश करून वरील गाथा भगवान बुद्धांनी म्हटलेली आहे. त्या उपदेशानंतर तो तरुण भिक्षू संघरक्षित भगनीय श्रोतापन्न झाला. आणि जेव्हा भगवान बुद्धांनी हा उपदेश दिला तर ह्या उपदेशानंतर तो भिक्खू संघरक्षित भगनीय श्रोतापन्न झाला. मनामध्ये खूप प्रवास करण्याची क्षमता आहे. आपला जो मन आहे त्याच्यामध्ये खूप प्रवास करण्याची क्षमता आहे. तो खूप लांब लांबपर्यंत प्रवास करू शकते बिना पैशाच्या, बरोबर आहे. आपल्याला इथून बर्डीला जायचं म्हटलं नाही का, नागपूरवरून मुंबईला जायचं म्हटलं तर प्रवास भाडा लागते, पैसे लागतात. परंतु मनाला प्रवास करायचे पैसे लागत नाही. तुम्ही इथे बसल्या बसल्या विचार करा ना, तुम्ही मुंबईला दुबईला पोहोचून जाल. तुम्ही फोटो बघितली तर विचार कराल की मला पण जायचं आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे, मग मी जाणार तर हे करणार, दुनियाभराची प्लॅनिंग आपण करत असतो. तर मनामध्ये खूप प्रवास करण्याची क्षमता आहे. हे कुठल्याही दिशेने आपलं जे मन आहे कुठल्याही दिशेने जिथे आपल्याला वाटेल तिथल्या दिशेने क्षणात जाऊ शकते आपलं मन, बरोबर आहे. आपलं मन कुठल्याही दिशेने क्षणात जाऊ शकते. आपण जरी विचार केला की नाही मला आता बुद्धगयाला जायचं आहे तर ते फोटो आपल्या समोर येऊन जाते की मला जायचं आहे, मग मी ट्रेनने जाणार, हे करणार, ते करणार, बरोबर. दुनियाभराचे आपल्यामध्ये मनामध्ये विचार येत राहतात. ते भूतकाळ व भविष्यकाळातही रमू शकते. आपले जे मन आहे ते वर्तमान काळातच नाही तर भूतकाळ आणि भविष्यकाळातही रमू शकते. भूतकाळमध्ये आपल्यासोबत एखादी वाईट गोष्ट घडली तर ती आपल्याला आठवते आठवते, असं केलं असतं असं नसतं झालं, बरोबर, असं केलं असतं तर असं नसतं झालं, तेव्हा मला असं करायला पाहिजे होतं, माझ्यासोबत चांगलं झालं असतं, असंही आठवते. भविष्यकाळात मी असं होईल तसं होईल, असं करणार तसं करणार, भविष्यकाळातही आपलं मन रमू शकते. ते एकटेच भटकू शकते, मन आपले एकटेच भटकू शकते. परंतु वर्तमान काळात मन कसा रमणार तर विपश्यनेद्वारेच वर्तमान काळात आपण मन आपल्या आपल्या मनाला रमवू शकतो. ते पाहण्याजोग्या रूपात नसते. अशा मनावर जो कोणी ताबा मिळवील तो जीवन मरणाच्या बंधनातून मुक्त होणार. आणि अशा मनावर जोही मनुष्य ताबा कंट्रोल करेल तो ह्या जीवन मरणाच्या भवचक्रामधून मुक्त होणार. जीवन मरणाच्या भवचक्र म्हणजे दुःखाचाच भवचक्र आहे. जन्म दुःख आहे, मृत्यूही दुःख आहे, बरोबर. जन्म झाला तर दुःखच आहे, मृत्यू झाला तरी दुःखच आहे. म्हणून जर आपल्याला ह्या जन्म मरणाच्या भवचक्रामधून जर दूर व्हायचं असेल तर आपल्याला काय करायचं आहे, निर्वाणाच्या मार्गावर चालावं लागेल, बरोबर. 10 बंधने असतात, ते 10 बंधने आपल्याला तोडावी लागेल. 10 बंधनेमध्ये काय काय राहते, सत्काय दृष्टी, विचिकिच्छा, शीलव्रत परामर्श, कामछंद, द्वेष, रूपराग, अरूपराग, रूप आणि अरूप तृष्णा, बेचैनी आणि अविद्या. ह्या 10 बंधनांनाही जेव्हा आपण तोडू तेव्हा आपण पवित्र मनुष्य म्हणून जगू आणि आपला कधीही पुनर्जन्म होणार नाही, आपण अर्हंत पदाला प्राप्त होऊ. तर आजचा आपला हा विषय होता मृत्यूचे जाळे संयमित चित्ताने तोडता येतात. आणि गोष्ट होती भिक्खू संघरक्षित भगनीय यांची गोष्ट.
साधू साधू साधू.